वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुद्ध वंदना संघ भीमनगर परळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात दर रविवारी होणारी बुद्धवंदना दिनांक बावीस पाच दोन हजार बावीस रोजी सकाळी दहा ते अकरा या वेळेत संपन्न झाली. या रविवारची बुद्धवंदना एल I C प्रतिनिधी तथा R S T C news चॅनलचे परळी प्रतिनिधी मुकुंद केशवराव ताटे यांच्या परिवाराच्या वतीने घेण्यात आली. यावेळी सर्वप्रथम ताटे परिवाराकडून तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. यानंतर बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना व बावीस प्रतिज्ञा यांचे पठण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे परळी शहराध्यक्ष निलेश वावळे सर यांनी श्रामणेर शिबिरांची उपासक व उपासिकांना आवश्यकता या विषयावर मार्गदर्शन केले. तर धम्मस्नेही म्हणून औरंगाबादचे पोलीस उपनिरीक्षक आनंद बनसोडे हे यावेळी उपस्थित होते. बुद्धवंदना संघ भीमनगर यांच्या वतीने दर रविवारी होत असलेल्या या सुंदर अशा कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदर कार्यक्रमास प्राध्यापक विलास रोडे, सिद्धार्थ जगतकर, भालचंद्र ताटे, दलितानंद शिंदे, शंकर ताटे, वसंत बनसोडे, एच टी वाघमारे यांच्यासह अनेकांनी उपस्थिती लावली होती. R S T C news network, Parli.